नमस्कार, मी Jyoti Rotte. माझ्या काव्यवाचन या सदरात तुम्हा सर्व रसिक काव्यप्रेमींचं मी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमधून आभार मानू इच्छिते, कारण तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे, प्रोत्साहनामुळे, आपुलकीमुळे तर मी माझी ही काव्यवाचनाची रेलगाडी अशीच चालू ठेवते आहे. तर अशीच माझ्यावर माया ठेवा, माझ्या पाठीशी तुमचा आशीर्वाद असाच असू द्या आणि तुमच्या आशीर्वादाने मी असेच तुम्हा सर्वांसमोर चांगले चांगले काव्यरचना घेऊन यावं एवढीच माझी इच्छा आहे. तर आजच्या कवितेचा आशय असा आहे की आपण नेहमीच मंदिरात गेलो किंवा देवासमोर बसलो की कधीही फक्त त्याने दिलेल्या या सुंदर आयुष्याबद्दल, जीवनाबद्दल त्याचे धन्यवाद, आभार कधीच मानत नाही. तर प्रत्येक वेळी समोर गेल्यानंतर देवाला फक्त काही ना काही स्वतःचं स्वार्थच मागत राहतो. कधी माझं लग्न होऊ दे, कधी मला मूल होऊ दे, कधी माझ्या मुलाला लव नोकरी लागू दे, कधी माझ्याकडे संपत्ती येऊ दे, मी श्रीमंत होऊ दे, मुलीला मुलगा होऊ दे, अमुक टमुक कितीतरी अशा गोष्टी आहेत ज्या आपण त्याला कायम मागत असतो. पण कधीतरी निस्वार्थ वृत्तीने आपण त्याच्याजवळ गेलोय का, हाच प्रश्न मलाही पडतो. कारण मीही तुमच्यासारखीच आहे, अपवाद नाही आहे. देवासमोर गेल्यानंतर काही ना काही मीही मागतच असते. पण या कवितेतून ऐकल्यानंतर तुम्हा सर्वांना काय वाटलं ते मात्र मला नक्की कळवा. ऐकूया. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे, बेसुरील्या स्पंदनांना सूर दे स्वर साज दे. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे, बेसुरील्या स्पंदनांना सूर दे स्वर साज दे.
दुःख दे मज पाहिजे तर सोसण्यापण धैर्य दे. आसवांना थोपवाया सोयऱ्यांची साथ दे. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे. बेसुरील्या स्पंदनांना सूर दे, स्वर साज दे. वादळांना शांत करण्या झुंजण्याचे शौर्य दे. या भटकणाऱ्या मनाला शांततेची वाट दे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी प्रत्येक ओळ फक्त एक वेळेलाच म्हणते आहे. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे. बेसुरील्या स्पंदनांना सूर दे, स्वर साज दे. वंचितांचे दुःख हरण्या प्रेरणेचा स्रोत दे. ऋण तुझे मज नित्य स्मरण्या शब्द हे वाणीत दे. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे. बेसुरील्या स्पंदनांना सूर दे, स्वर साज दे. पोळलेल्या या जीवाला चंदनाचा स्पर्श दे. नेणिवांच्या पार जाण्या योग्य वेळी साथ दे. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे. बेसुरील्या स्पंदनांना सूर दे, स्वर साज दे. बंधनांना मुक्त करण्या योग्य वेळी साद दे. प्राण उडता दूरदेशी स्वागताचा हात दे. प्राण उडता दूरदेशी स्वागताचा हात दे. स्वप्न दे डोळ्यात माझ्या, गंध तू श्वासात दे. बेसुरील्या स्पंदनांना सूर दे स्वर साज दे, सूर दे स्वर साज दे, सूर दे स्वर साज दे. कविता ऐकल्यानंतर तुम्हा सर्वांना आत्ता कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा आणि माझ्या तुमच्या सारख्याच इतर मित्रमैत्रिणींना नक्की नक्की ही रचना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.